नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पितामह भीष्म यांनी सांगितले की पती पत्नीने सोबत जेवण केल्याने काय होते. तर नक्की हा विषय शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओमध्ये ऐका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महाभारतामध्ये अशा अनेक कामाचे वर्णन केलेले आहे की एखाद्या विशिष्ट दिवशी करण्यास मनाई आहे. असे केल्याने मानवी जीवनावर नकारात्मक परिणाम होतो असे मानले जाते. जसे की गुरुवारी केस धुवू नयेत किंवा कापू नयेत, मंगळवार शनिवारी नखे कापू नयेत, सायंकाळी झोपू नये, सायंकाळी कपडे धुवू नयेत. असे अनेक नियम माणसाच्या चांगल्यासाठी शास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. अशाच प्रकारे एकदा अर्जुन पितामह भीष्म यांना प्रश्न विचारतो की पती पत्नीने सोबत जेवण केल्याने काय होते, पती पत्नीने कधी जेवण करावे ज्यामुळे त्यांना जीवनामध्ये कष्ट भोगावे लागणार नाहीत व त्यांच्यातील प्रेमसंबंध जिव्हाळा आपुलकी बनून राहील. तेव्हा पितामह भीष्म यांनी अर्जुनाला त्याच्या प्रश्नाचे उत्तर दिले. अन्नाला आपल्याकडे पूर्ण ब्रह्म म्हणले जाते, त्यामुळे कोणत्याही प्रकारे अन्नाचा अनादर होऊ नये याची काळजी घेणे हे आवश्यक असते. अन्नाबाबत आपण सन्मानपूर्वक वागलं पाहिजे. जेवण करताना सगळ्यात अगोदर जेवण करताना आपले दोन हात दोन्ही पाय स्वच्छ धुवावेत आणि आपले तोंड देखील स्वच्छ धुवावे. भोजनाच्या अगोदर देवाच्या आभार मानावेत, अन्नपूर्णा देवी परमेश्वराचे आभार मानावेत की तुमच्यामुळेच मला चविष्ट असे भोजन खायला मिळत आहे व माझी भूक शांत होत आहे. आणि पुन्हा प्रार्थना करावी की धर्तीवरील सर्व प्राणीमात्रांना व भुकेलेल्यांना सर्व जीवांना अन्न मिळू दे अशी प्रार्थना करावी. शुद्ध मनाने आंघोळ केल्यानंतर स्वयंपाक करावा, यामुळे मंत्राचं तेज व शक्ती स्वयंपाकामध्ये उतरते व तो स्वयंपाक खाणाऱ्या व्यक्तीचे मन सकारात्मक होते, सकारात्मक विचार करते. त्यामुळे स्त्रियांनी स्वयंपाक बनवताना सकाळी किंवा सायंकाळी देवाच्या मंत्राचा जप करावा, नामस्मरण करावे. यामुळे कुटुंब निरोगी राहते, घरामध्ये बरकत राहते, अन्नधान्याची कधीही कमतरता भासत नाही. कुटुंबातील सदस्याचे मन नेहमी सकारात्मक विचार करते. नंतर 3 रोट्या बाजूला काढून ठेवाव्यात, एक गाईसाठी, एक कुत्र्यासाठी, एक कावळ्यासाठी. असं केल्याने कोणतेही दोष आपल्याला लागत नाहीत. भोजन स्वयंपाक घरात बसूनच सगळ्याबरोबर करावा.
अलग जेवण केल्यामुळे परिवारातील सदस्यामध्ये तणावपूर्ण वातावरण निर्माण होऊ शकतं व त्यामुळे घर परिवारामध्ये कलह निर्माण होतात. त्यामुळे किमान रात्रीचे जेवण तरी एकत्र बसून करावे. भोजनाची वेळ सकाळी किंवा संध्याकाळी ही योग्य वेळ ठरवावी. सूर्योदयानंतर 2 तासांनी जेवण करू शकता आणि सूर्यास्ताच्या अगोदर जेवण करावे. व्यक्ती एक वेळ जेवण करतो तो योगी आहे. जो व्यक्ती 2 वेळेला जेवण करतो तो निरोगी आहे. 3 वेळेला जेवण करतो तो व्यक्ती भोगी आहे. वटवृक्ष आणि पिंपळ या झाडाखाली बसून कधीही जेवण करू नये. शास्त्रानुसार व्यक्तीने नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून अन्न खावे. असे केल्याने व्यक्तीसाठी अन्न अधिक फायदेशीर होते. त्याचबरोबर दक्षिण दिशेला खाल्लेले अन्न भूताचे मानले जाते. पश्चिमेकडे तोंड करून खाल्लेले अन्न रोग वाढवते. शास्त्रामध्ये असे मानले जाते की अन्नाचा अपमान केल्याने माता अन्नपूर्णा तुमच्यावरती नाराज होऊ शकते. अशा स्थितीत तुम्हाला जेवढे खावेसे वाटते तेवढेच अन्न आपण खाल्ले पाहिजे. तसेच जेवणाला कधीही नाव ठेवू नका. लक्षात ठेवा की अन्न तुटलेल्या भांड्यामध्ये खाऊ नये आणि अंथरुणावर बसूनही अन्न खाऊ नये. मत्सर, भय, क्रोध आणि लोभ यांनी खाल्लेले अन्न कधीच पचत नाही, असेही शास्त्रामध्ये मानले जाते. त्यामुळे जेवताना हे नियमपूर्वक लक्षात ठेवा. झोपून कधीही जेवण करू नये. झोपून जेवण केल्यावर झोपूनच जेवण करण्याची वेळ त्या व्यक्तीवर येते व घरामध्ये आजारपण वाढायला सुरुवात होते. सर्वप्रथम देवाचे आभार माना, कारण चपाती, भाजी आणि अन्य काही पदार्थ खाऊन रक्त बनवणारे यंत्र किंवा कंपनी अद्याप तरी तयार झालेली नाही. हे फक्त भगवंताच्याच कृपेमुळे शक्य आहे. त्यामुळे भगवंताचे निरंतर आपण आभार मानले पाहिजे. धार्मिक शास्त्रानुसार जेव्हा एखादी व्यक्ती अन्नग्रहण करते तेव्हा त्याने प्रथम देवाचे आभार मानले पाहिजेत किंवा श्लोक येत नसेल आणि किंवा येत असेल तर तो म्हणावा, नसेल येत तर आभार माना. मान्यतेनुसार अन्नग्रहण करण्यापूर्वी श्लोक म्हटल्याने अन्न आपल्या शरीरात चांगल्या प्रकारे शोषले जाते. आपण मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या निरोगी राहतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्ही जेवण करता तेव्हा तेव्हा देवाचे आभार मानायला विसरू नका आणि श्लोक उच्चारल्यानंतरच अन्न खावे. शास्त्रानुसार जमिनीवर बसून अन्न खावे. असे केल्याने पृथ्वीच्या सकारात्मक लहरी पायातून आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतात. जर एखादी व्यक्ती जेवताना सकारात्मक राहते तर त्याचा अनुकूल परिणाम त्याच्या शरीरावर देखील दिसून येतो. एकाच वेळी ताटात 3 पोळ्या घेऊ नका. शास्त्रानुसार जेवताना ताटात 3 पोळ्या एकत्र घेऊ नका. आपल्या धर्मात पूजा किंवा कोणत्याही शुभ कार्यात 3 क्रमांक अशुभ मानला जातो. अन्न खाणे शुभ कार्यामध्ये गणले जाते.
त्याचा थेट संबंध आपल्या आरोग्याशी असतो. त्यामुळे जेवताना ताटात 3 रोट्या एकत्र घेऊ नयेत. जेवणाच्या ताटामध्ये अन्न सोडू नये. शास्त्रानुसार आवश्यक तेवढेच अन्न घेण्याची विशेष काळजी घ्यावी. अन्नपूर्णा माता अन्न ठेवल्याने रागावते आणि ताटात अन्न सोडून नंतर ते कचरा कुंडीत फेकल्याने अन्नाचा अनादर होतो. अनेकदा लोक घशापर्यंत येईपर्यंत खातात. नेहमी अल्पोपहार म्हणजे कमीत कमी प्रमाणामध्ये आहार घ्यावा आणि कमी खायला हवं. अधिक गोंधळाच्या ठिकाणी जेवण करणे देखील बरोबर नाही. ताटात वाढलेल्या जेवणाचा कधीच नाव ठेवू नयेत. खूप तिखट आणि खूप गोड जेवण कधीच खाऊ नये. कुणी उष्ट ठेवलेलं अन्न देखील कधीही खाऊ नये. अर्धं खाल्लेलं फळ, अर्धी खाल्लेली मिठाई जरी असेल तरी आपण खाऊ नये. एकदा जेवण करताना उठल्यानंतर पुन्हा जेवायला बसू नये. अंधारामध्ये बसून कधीही जेवण करू नये, कारण अंधारामध्ये राक्षस जेवण करत असतात. पशु आणि कुत्र्याने शिवलेलं अन्न कधीही आपण खाऊ नये. जी स्त्री मासिक पाळीत असताना जेवण बनवते ते जेवण पुरुषांनी कधीही खाऊ नये. श्राद्धाचं जेवण तसेच खराब झालेलं अन्न कधीही खाऊ नये. रात्रीचं जेवण पोट भरून करू नये. भोजन करताना मौन राहावे. जेवण करताना जर बोलायचं असेल तर फक्त सकारात्मक बोला. सगळ्यात अगोदर गोड, नंतर मिठाईचे पदार्थ आणि नंतर कडू खावेत. या नियमानुसार भोजन करण्याला सुख, समृद्धी, आरोग्य आणि निरोगी संतानाची प्राप्ती होते. जेवणानंतर लगेच पाणी पिऊ नये. थंड पाणी पिल्याने आपला जठराग्नी शांत होतो आणि आपले अन्नपचन बिघडते आणि मग एक तासाभरानंतर पाणी आपण पिलं पाहिजे, त्यामुळे पोट बिघडत नाही. आणि जेवल्यानंतर घोडसवारी, पळणे किंवा व्यायाम करणे या गोष्टी देखील करू नयेत. जेवणानंतर थोडंसं चालावं, त्याला शतपावली म्हणतात. रात्रीच्या वेळी शतपावली केल्याने जेवण पचायला मदत होते. जेवणानंतर फळ किंवा गोड दूध घ्यावं. जेवणाच्या ताटाला जर कोणाचा पाय लागला तर ते जेवण खाऊ नये. जेवण करताना खाली सांडलेलं अन्न परत ताटामध्ये घेऊ नये. खाली सांडलेल्या अन्नावर पंचमहाभूतांचा हक्क असतो. कुणीही रागाने इच्छा नसताना वाढलेले जेवण कधीही खाऊ नये. त्यामुळे आपल्या मनामध्ये दोष निर्माण होतात व अशा खाल्लेल्या अन्नामुळे आपल्याला आजार होऊ शकतात. अन्न हे प्रेमानेच वाढलेले असावे. जसे की एखादी आई तिच्या भुकेलेल्या मुलांना जेवायला वाढते आणि मुलांना जेवत असताना पाहून एखाद्या आईला जो परमानंद होतो तो शब्दात वर्णन करणे कठीण आहे.
महाभारतामध्ये भीष्म पितामह सांगतात की जेवणाच्या ताटामध्ये जर केस आला तर ते जेवण तिथेच सोडून द्यावे. असे जेवण कधीही आपण सेवन करू नये. असे जेवण खाल्ल्यामुळे दारिद्र्याचा सामना करावा लागतो असं भीष्म पितामह म्हणतात. तसेच जेवणाच्या ताटात जर कोणी ओलांडलं असेल तर असे जेवण कधीही खाऊ नये असे देखील भीष्म पितामह महाभारतामध्ये सांगतात की एका ताटामध्ये जर दोन भाऊ जेवण करत असतील तर ते जेवण अमृतासारखे होऊन जाते व त्या दोन भावामध्ये प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण होतो. अशा जेवणामुळे धनधान्य, आरोग्य आणि लक्ष्मीची प्राप्ती होते. भीष्म पितामह म्हणतात की पती पत्नीने कधीही एकत्र एका ताटामध्ये जेवण करू नये. भीष्म पितामह म्हणतात की ज्यावेळेस पती पत्नी एका ताटामध्ये जेवण करतात त्यावेळी ते जेवणाचं ताट मादक पदार्थांनी भरलेलं असतं असं मानलं गेलेलं आहे. पत्नीने पतीचं जेवण झाल्यानंतरच जेवण करावे, यामुळे घरामध्ये माता लक्ष्मीचा वास निरंतर राहतो. माता लक्ष्मी घरातील स्त्रीवर अत्यंत प्रसन्न होते. ही सर्व माहिती महाभारतामध्ये भीष्म पितामहांनी अर्जुनाला सांगितलेली आहे. जर ही माहिती आपल्याला आवडली असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.